दुसऱ्याला हसणे फारच सोपे असते, पण दुसऱ्याकरिता रडणे फारच कठीण असते. त्याला अंतःकरण असावे लागते. असा मौल्यवान विचार ज्यांचा आहे असे साने गुरुजी यांच्या कथामालेनिमित्त आज कथा सादर होणार आहे. सर्वप्रथम साने गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन होईल.
आज मी तुम्हाला श्यामची आई या पुस्तकातील एक कथा सांगणार आहे. कथेचे नाव आहे अक्काचे लग्न. अक्का ही श्यामची मोठी बहीण. तेव्हा श्याम 6-7 वर्षाचा होता. अक्का फार प्रेमळ व मायाळू होती. जणू आईचीच वात्सल्य मूर्ती असा तिचा स्वभाव होता. पुढे तिचे लग्न झाले. तिला फार सासूरवास होता, पण तिने कधीही माहेरी सांगितले नाही. जर कधी तिला तिच्या मुलाचा राग आला तर कधीही तिने त्याला चापट मारली नाही. ती दूर निघून जात असे आणि राग शांत झाल्यावर त्याला प्रेमाने जवळ घेत असे. अशी माझी प्रेमळ व मायाळू अक्का. अक्काचे लग्न बरेच वर्ष ठरत नव्हते, कारण तिच्या पत्रिकेत मंगळ होता. बऱ्याच ठिकाणी ती पत्रिका दाखवली, पण योग काही जुळून येत नव्हता. दुसरेही कारण होते. हुंड्याचा प्रश्न ही एक मोठी अडचणच होती. एकेकाळी श्यामच्या घरी शेती होती, श्रीमंती होती, पण आता तशी परिस्थिती राहिलेली नव्हती. कर्ज वाढले होते. सावकार दारात येत होता आणि त्यात अक्काचे लग्न करायचे होते. एकदाच अक्काचं लग्न ठरलं. लग्न होता रत्नागिरीला. जवळजवळ 20 मैलाचा प्रवास होता. बैलाच्या गळ्यातील घंटा खणखण वाजत होत्या. कोकणची भूमी ती. नारळाची उंच उंच झाडे वाऱ्याने हलत होती आणि लालबुंद रस्ते आणि मधातूनच एखादा ओढा झुळझुळ वाहत होता. अशा निसर्गरम्य परिसरातून आम्ही वऱ्हाडी चालत होतो. हर्णे बंदर जवळ आले. आता येथेच उतरून बोटीत बसून पुढे जायचे होते. भरपूर गर्दी जमलेली होती. आम्हा वऱ्हाड्यांचा तो असा प्रवास चालू होता. गोंधळ गडबड चाललेली होती. माझी आई आणि आत्या आपापल्या मांडीवर बाळ घेऊन दूध पाजत होत्या. माझ्या आत्याचे बाळ रडत होते, कारण बरेच दिवस झाले आत्या आजारी होती, म्हणून तिच्या बाळाचे पोट भरत नव्हते. हे आईच्या लक्षात आले. ते रडत होते, किरकिरत होते. आजूबाजूची माणसे रागाने पाहत होती.
रागाने पाहत होती. तेव्हा आत्याला वाटले भूमी दुभंग व्हावी आणि आपण आत जावे. आईने ओळखले. आईने गड्याला बोलवून माझ्या लहानग्या भावाला गड्याजवळ दिले आणि आत्याला म्हणाली, "वंश, आणा त्याला इकडे, मी त्याला दूध पाजते." आत्याने तिचे मूल आईजवळ दिले आणि आईने त्याला पोटभर दूध पाजले. पोट भरल्यामुळे ते बाळ हसायला लागले, डुलायला लागले. अशी माझी प्रेमळ व मायाळू आई. तेव्हा मी लहानच होतो. मोठा झाल्यावर ती कथा आईने पुन्हा पुन्हा सांगितली. गोष्ट संपताना आई एकच उपदेश करत असे, श्याम, आपल्याजवळ जे आहे ते दुसऱ्यांना द्यावं, दुसऱ्यांच्या उपयोगी पडावं, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होऊन त्यांचा आनंद वाढवावा. देण्यातच आनंद आहे, घेण्यात नाही. शेवटी एवढंच म्हणेन, आपण आपल्या विचारांनी व कृतीने श्रीमंत व्हावे, तीच खरी श्रीमंती. धन्यवाद.